राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या पंढरपूर मोहोळ विधानसभा अध्यक्षपदी आंबे येथील श्री सुधीर बबन शिंदे यांची आज नियुक्ती करण्यात आली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते आणि सहकार शिरोमणी वसंतराव काळे सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन कल्याणराव काळे यांच्या हस्ते त्यांना निवडीचे पत्र देण्यात आले. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली भविष्यामध्ये गावोगावी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या शाखा आणि जास्तीत जास्त सभासद नोंदणी करण्याचा मानस आपल्या असल्याचे यावेळी सुधीर शिंदे यांनी बोलताना सांगितले. तसेच येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांना मोठे पाठबळ देणार असल्याचे कल्याणराव काळे यांनी भाषणात बोलताना सांगितले. श्री सुधीर शिंदे हे गेल्या अनेक वर्षांपासून आय काँग्रेसमध्ये सक्रिय असून दोन हजार चौदा दोन हजार एकोणीस या दोन लोकसभा निवडणुकीमध्ये त्यांनी पंढरपूर तालुक्यात सुशीलकुमार शिंदे यांच्या नेतृत्वात मोठी भरारी घेतली होती. आता मात्र सुधीर शिंदे यांनी राष्ट्रवादीत प्रवेश केल्यामुळे येणाऱ्या काळात त्याचा पक्षाला कसा फायदा होतो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.